मंडळ अधिकारी विरोधात लाल बावट्याचे ठिय्या आंदोलन यशस्वी. तहसीलदारांच्या लेखी आश्वासनानंतर 9 तासांनी आंदोलन स्थगित. वसई तालुक्यातील निर्मळ मंडळ अधिकारी संतोष माते यांच्या विरोधात शुक्रवारी 19 सप्टेंबरला लाल बावटा संघटनेतर्फे भव्य मोर्चा व ठिय्या आंदोलन छेडण्यात आले. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना नुकसान भरपाई, भूमिहीन दाखले तसेच घराखालील जमिनींच्या नोंदी करण्याच्या प्रमुख मागण्यांसाठी सकाळी 11 वाजता वाघोली नाका येथून मोर्चाला सुरुवात झाली. हातात लाल बावटे घेऊन रणरणत्या उन्हात महिलांचा व तरुणांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. महसूल खात्याच्या कारभाराविरोधात घोषणाबाजी करत परिसर दणाणून गेला. तब्बल 1 किलोमीटर पायी चालत आंदोलनकर्त्यांनी थेट मर्देस मंडळ अधिकारी कार्यालयावर धडक दिली व दालनात तब्बल 9 तास ठिय्या आंदोलन केले. या दरम्यान मंडळ अधिकारी व तलाठी यांना धारेवर धरून कार्यकर्त्यांनी जोरदार भाषणे केली. अखेर तालुक्याचे निवासी तहसीलदार शशिकांत नाचण व नालासोपारा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मध्यस्थीने चर्चेच्या माध्यमातून तोडगा निघाला. तहसीलदारांनी दिलेल्या लेखी आश्वासनानुसार नैसर्गिक आपत्तीग्रस्तांचे पंचनामे करण्यासाठी नव्याने मंडळ अधिकारी नेमले जातील. प्रलंबित भूमिहीन दाखले 22 सप्टेंबरपर्यंत वाटप केले जातील. तसेच सर्वांच्या घराखालील जमिनींची नोंद घेण्यात येईल. या आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले असून लाल बावटा कार्यकर्त्यांनी हा लढा यशस्वी ठरल्याचे सांगितले.